मित्रांनो, एक रुपयाही न भरता आपण आपल्या घराच्या छतावरती बसवू शकतो सोलर. solarenergy येणाऱ्या भविष्यकाळाची गरज आहे. मित्रांनो, वाढत्या वीज बिलामुळे व वाढत्या इंधनाच्या भावामुळे solarenergy हा बेस्ट पर्याय आहे. मित्रांनो, जर तुम्ही वाढत्या वीज बिलामुळे त्रस्त असाल तर हा आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी आहे. यामध्ये तुम्हाला मी सोलरबद्दल पूर्ण संपूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे चिकलठाणा येथे. हा जो रोड आहे हा संभाजीनगर जालना रोड आहे आणि भारत पेट्रोल पंपच्या समोर आहे देव solar system. मित्रांनो, लोकेशन एकदा परत समजून घ्या. हा आहे आपला जालना संभाजीनगर रोड, चिकलठाणा आणि समोरच आहे आपलं देव solar system. मित्रांनो, आपला पत्ता आहे देव solar system, shop number twelve, plot number fifty four, Sundarnagar, Chhatrapati Sambhajinagar. मित्रांनो, शॉपमध्ये एंट्री करताच तुम्हाला दिसत असेल सोलर पॅनल. इथं मल्टिपल कंपनीचे सोलर पॅनल अवेलेबल आहेत, जसं अडानी, टाटा, लुमिनस, विक्रम या कंपनीचे सोलर पॅनल अवेलेबल आहेत. शॉपचे प्रोपायटर मिसेस शीला चव्हाण आहेत. मित्रांनो, इथे एक किलो वॅटपासून तर पाच किलो वॅटपर्यंत तुम्हाला सोलर पॅनल बसवून मिळेल. मित्रांनो, आपण तीन किलो वॅट सोलर पॅनल जर बसवलं तर त्याचा पूर्ण खर्च आहे दोन लाख दहा हजार रुपये आणि अनुदान मिळेल अठ्ठ्याहत्तर हजार रुपये व उर्वरित रक्कमचे लोन हे तुम्हाला देव solar system हे स्वतः करून देतील विविध बँकेमधून. मित्रांनो, तुम्ही कमीत कमी दोन हजार हप्ताही ठेवू शकतात. ज्याप्रमाणे तुम्ही हजार रुपये पर महिना लाईट बिल भरतात तो तुमचा बचत होईल. सोलर पॅनलसोबत लागणारे इतर साहित्यही इथे तुम्हाला मिळेल व तेही पॉलीकॅब कंपनीचे सर्व इक्विपमेंट असतील. इथे elbow, two way, three way, four way याप्रमाणे लागणाऱ्या इतर गोष्टी सर्व अवेलेबल आहेत. मित्रांनो, यांची सर्व्हिस ऑल महाराष्ट्र अवेलेबल आहे. मित्रांनो, तुम्ही घर बसल्या यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करून तुम्ही solar system बसवू शकतात. solar system बसवल्यानंतरही तुम्हाला कस्टमर केअर सर्व्हिस तुम्हाला लाईफ टाईम मिळेल व सोलर पॅनलवरती तीस वर्ष वॉरंटी आहे. ब्रेकेज झाल्यानंतर तुम्हाला चेंज करूनसुद्धा मिळेल. इन्व्हर्टर वॉरंटीसुद्धा दहा वर्ष आहे. देव solar systemचे अडीचशेपेक्षा आनंदी कस्टमर आहेत. मित्रांनो, मी खाली देव solar systemचा कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन केलेला आहे. ज्यांनाही सोलर बसवायचा असेल ते डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता व माझा नंबर मी बायोमध्ये मेन्शन केलेला आहे. धन्यवाद.